कॉन्ट्रॅक्टर आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांनी संगनमताने हा रस्ता दर्जेदार न करता या रस्त्याची विल्हेवाट लावली होती. सिमेंटमध्ये अक्षरशः चिखल मिक्स होता, दर्जेदार सिमेंट नव्हतं, खडी चांगल्या नव्हत्या आणि तो रस्ता एका दिवसात वाहून जाईल अशा पद्धतीचा रस्ता करण्यात आला होता. त्यामुळं आम्ही ते काम बंद पाडलं. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटून झाल्यानंतर त्यांना एकच प्रश्न विचारला, कॉन्क्रीट असो डांबरीकरण असो त्याच्यामध्ये मापात पाप किंवा मिक्सिंग नसावं, हा रस्ता चांगल्या क्वालिटीचाच पाहिजे, तर तुम्ही सुरू करा, नाहीतर अन्यथा आम्ही बंद पाडू. कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला आश्वासित केलेलं आहे की चांगला दर्जेदार रस्ता तुम्हाला करून देऊ. माझं स्वतःचं शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने रस्त्याकडे लक्ष राहणार की हा रस्ता दर्जेदार स्वरूपाचा झाला आहे की नाही झाला. याचं कारण मूळ असं आहे की शंभर कोटी रुपये निधी आला रस्त्यांच्यासाठी, पण ते शंभर कोटी रुपये रस्ता हा डांबरीकरण आणि ती खडी अक्षरशः पाण्यात वाहून गेली. ही परिस्थिती या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी केली होती. कोल्हापूर खड्डेमुक्त झालं नाही, कोल्हापूर खड्ड्याने युक्त झालेलं आहे. आणि अशा कॉ कॉन्ट्रॅक्टरना खत पाणी घालणारे जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांच्यासाठी हा मागचा फलक लावलेला आहे. रस्ता उत्कृष्ट नसेल तर वारंवार बंद पाडून पुन्हा तो रस्ता आम्ही नवीन करून घेऊ.